राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर आपल्यासोबत आहेत आणि Indapur ची निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची झाली करत राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे दादा होतं. नेमकं कुठं गणित चुकलं वाटतंय?
धनशक्ती विरोधात जनशक्ती. तेव्हा आमच्याकडचं धन आमच्याकडं नसल्या कारणानं गणित तिथं चुकलं. समाजामध्ये मी एक पाहिलं की ते आपण म्हणतो जातीवाद, धार्मिक, अमुक तमुक, पण जात पात धर्म यापेक्षा सुद्धा पैसा या गोष्टीला खूप महत्व आलेलं अलीकडच्या या राजकारणात पाहायला मिळतं. आणि गरजवंत जे असतात ते गरजवंतांना अक्कल नसते. तर काही ठराविक लोकांची नाराजी असते, पण ती इतकी नसते की फार पराभवात त्याचं रूपांतर होईल. कोणाला तिकीट नाकारलंय, कोणाला कुठल्या तरी कारणानं दुखावलं गेलं असेल, त्याचा परिणाम इतका होत नाही, कुठल्याच उमेदवारावर होत नाही.
बर बर
पण इथं गरज आहे पैशाची, तर ते लोक त्या पद्धतीनं विचार करतात. एक दुसरी गोष्ट, या शहरापुरतं जर बोलायचं झालं तर वाढीव हद्द जी आहे तिथं जो काही मतदार वीस पंचवीस वर्षापूर्वी इथं राहत होता, आता तो बाहेर गेला त्याला खूप वर्ष झाले, पण तो इथं मतदान त्यांनी पैशासाठीच ठेवलेलं आहे.
हम्म. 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 बर
कुठल्याही निवडणूक आली की ते पैसे घ्यायला इथे येतात, मतदान करतात, जातात.
हम्म.
असा एक मतदानाचा वर्ग एक दोन तीन हजार मतदान हे असं आहे. आणि गेली सत्ता आता गेली पंधरा एक वर्ष या मंत्र्यांच्या हातात असल्यामुळं, मंत्रीपद असल्यामुळं भरणे मामांकडे प्रशासनावरती प्रचंड दबाव आणि त्या दबावाचा उपयोग करून फक्त Indapur च नाही, तालुक्यातल्या प्रत्येक गावात दहा वीस पंचवीस पन्नास शंभर, ते शहराचं ठिकाण असल्यामुळे इथं बाराशे साडेबाराशे बोगस मतदान, की जे मतदान येतं ते असं एक गठ्ठ्याने येतं आणि ते सांगतील त्या पद्धतीने मतदान करून जातं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जवळचे पाहुणे आहेत, जवळचे मित्र आहेत, ते जवळचे काही कार्यकर्ते आहेत की जे अवतीभोवतीच्या तालुक्यातले आहेत.
हम्म. हे किती दिवसापासूनचं मतदान आहे? जसं तुम्ही म्हणता की दीड दोन हजार मतदान आहे आणि ते बोगस आहे, हे लावलंय कधीपासून?
हे जेव्हा हा प्रोग्राम चालू होतो मतदार नोंदणीचा, त्या काळामध्ये लावलेलं मतदान आहे.
हम्म.
त्या काळामध्ये सगळे झोपलेले असतात.
हम्म.
आता मी तिथं जिल्हाध्यक्ष असताना मला या गोष्टीची माहिती होती, कारण आज जे नगरसेवक माझ्या इथून जे होते काम करत होते त्यातले पाच सात नगरसेवक या कामामध्ये गुंतलेले होते, मला त्याची माहिती होती.
हम्म. बरं. हं.
पण आता पक्षाचा नगरसेवक काही त्याच्या सोयीसाठी करतोय म्हणून मी त्याच्याकडे कानाडोळा करतच होतो.
<laughs> पण तुम्ही स्पष्ट वक्ते आहात म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, तुमची ओळखच तशी. तुम्हाला कधी वाटलं नाही गैर होतंय?
हे गैर होतं हे मला दिसत होतं, पण आता काही इतकं काय मोठ्या प्रमाणावरती असेल हे माहित नव्हतं.
हं. हं.
नंतर जेव्हा हे सगळं बघितलं तेव्हा तेराशे साडेतेराशे मतं या आमच्या आधीच्या नगरसेवकांनी मंत्री भरणेमामांच्या माध्यमातून जी लावून घेतली होती ती त्यांच्या स्वतःसाठी लावून घेतली होती आणि त्याचा फटका नेमका आमच्या उमेदवारालाही बसलेला आहे आणि मलाही बसलेला आहे.
हं. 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 तुम्ही जो मुद्दा मांडला की हे बोगस मतदानाचा परिणाम आहे आणि पैसा या ठिकाणी चालला, हे फक्त निवडणुकीपुरतं राहतं नगर परिषदेच्या की दोन हजार चोवीसच्या विधानसभेलाही हाच मुद्दा होता, सतरालाही तोच, सॉरी एकोणीसलाही तोच होता, चौदालाही तोच होता, नेमका कधीपासून हा मुद्दा होता हे बोगस मतदानाचा?
जसं मंत्रिपद मिळालं त्यानंतर हे करता आलं.
हम्म.
काही प्रमाणात आमदारकीच्या काळात त्यांनी ते केलं, पण मंत्रिपद मिळाल्यानंतर सत्तेचा दुरुपयोग करता येतो तसा हा त्यांनी बरोबर केलेला आहे. आता राजकारणाचा भाग आहे, आपली हार झालेली आहे, एक मताने असेल नाही तर लाख मताने असेल, पराभव पराभव असतो, तो आनंदाने आपण जनतेने दिलेला कौलच म्हणायचा.
हम्म, हम्म. बरोबर आहे. बरोबर.
तर तो जनतेने कसा पद्धतीने कौल दिला जरी कशाही पद्धतीने दिला असला तरी तो आता स्वीकारणं क्रमप्राप्त आहे, तो स्वीकारलेला आहे.
हम्म. हम्म. बरं.
परंतु तुम्ही जर त्या निकालाच्या दिवशी जर पाहिलं असेल तर इथं कोणी कोणाला काही सांगायला गेलं नाही, पण जनतेत इथल्या शहरामध्ये जो ओरिजिनल इथला जो मतदार आहे त्याच्यामध्ये उत्साह होता का, तो इथं रस्त्यावरती आला का, जल्लोष किती लोकांनी केला, कोण होतं त्यामध्ये, याचं जर तुम्ही नीट बघितलं तर ठराविक बाहेरची लोक आणि इथली ठराविकच लोक, हे एकतर पैसा घेतल्यामुळं शरम वाटलेली लोक बाहेर आले नाहीत आणि विरोधक असलेली जी काही लोक आहेत ती येणारच नाहीत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं पाच पंचवीस टक्केच लोक या त्या विजयामध्ये, विजयाच्या आनंदामध्ये सहभागी झालेली तुम्हाला पाहायला मिळते. याच्यावरून तुम्हाला लक्षात येतं धनशक्ती विरोधात जनशक्ती, हा जनशक्तीचा पराभव आहे. कारण कार्यकर्त्याची आता कदर मला वाटतं समाजाला राहिलेली नाही. समाज हा तात्पुरता विचार कर, करतो, तर त्याला काही ते दहा वीस हजार रुपये मिळाले तर तेवढ्यावरती तो खुश राहतो.
हम्म. हम्म.
असा समाजात मोठा वर्ग आहे आणि हा मोठा वर्ग म्हणजे कुठल्याही लढतीमध्ये दोन्ही उमेदवार कार्यरत असतात, कामात असतात.
हम्म.
कार्यकर्ते कुठल्या ना कुठल्या विचाराचे, पक्षाचे, संघटनेचे असतात.
हम्म.
पण त्यांच्या कार्याला जर ही पैशाची मोठ्या प्रमाणात जोड मिळाली तर पैशाच्या माध्यमातून जो काही मोठा बदल म्हणजे मत परिवर्तन किंवा यश अपयशामध्ये बदल हा पैशाच्या माध्यमातून होतोय. आणि त्या गोष्टीला शेवटी मर्यादा असतात प्रत्येक कार्यकर्त्याच्या. तशा आमची आहे पण त्याला मर्यादा आहेतच. समोरनं मोठ्या प्रमाणावरती पैसे खर्च झाले आणि मंत्री म्हणजे साक्षात सरकार आहे, तर हे मंत्री इथं घराघरात फिरले, अख्खं कुटुंब घेऊन फिरले की जे कधी आमच्यासाठी याच्या आधी फिरलेच नव्हते, कधीच नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
ते यावेळेला जनतेने पाहिले.
पण एकोणीस वर्ष तुम्ही सोबत होता दोघे, दोन हजार नऊ ला तुम्हीच त्यांना उभा केलं हे तुम्ही यापूर्वी सांगितलंय. तीन विधानसभेला तुम्हीच त्यांना निवडून पण आणलं हेही तुम्ही सांगितलंय. आज तुम्ही मात्र त्यांच्यावर आरोप करताय की ते आमच्यासाठी कधी फिरत नव्हते.
नाही, आता हे मी आरोप करतो म्हणजे ते जे दिसलं ते तुम्हाला सांगितलं ना, तुम्हालाही ते दिसलं पण तुम्ही पत्रकार असल्यामुळे बोलू शकत नाही, बरोबर आहे ना.
बरोबर. बरोबर. हम्म.
आता मागच्या वेळेला ते आमच्या मिसेस उभ्या होत्या, किती वेळा आले होते, कसे आले होते, किती वेळ थांबले होते, हे मी एकटा नाही ना, गावाने बघितलेलं आहे ना.
हम्म. बर. हम्म. बर. अगदी बरोबर.
आणि आज गावामध्ये ते कसे कसे फिरले, त्यांनी काय काय केलं, हे सगळं गावाने बघितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता ठीक आहे.
म्हणजे ताकद दिली जात नव्हती.
हा, मग ते तर आहे ना, त्यांचं वैशिष्ट्यच ते राजकारणातलं. हे जवळच्या कार्यकर्त्याला कधी ताकद द्यायची नाही, मोठं करायचं नाही. जर ते मोठं झालं तर उद्या आपल्याला कुठेतरी अडचण होईल, ही मनात सतत भीती त्यांच्या कायम राहिलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवरती एक शंका उपस्थित होईल अशा पद्धतीचं वातावरण ते त्यांच्या वागण्यातनं, बोलण्यातनं हे नेहमी होत आलेलं आहे.
हम्म. हे पक्ष नेतृत्वाला कधी जाणवलं नाही? जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हाला जाणवलं, तुम्ही एवढं मोठं बंड या ठिकाणी पुकारलं, मग पक्ष नेतृत्व काय जे पाठराखण करत राहिलं की काय झालं काय?
पक्ष नेतृत्वाला जाणवत नाही असं होतं का? ते नेतृत्व काय असं मोठं झालेलं नाही. त्यांनी उन्हाळे पावसाळे बघितले, त्यांना सगळं कळत असतं.
हम्म. हम्म.
आता मी काय बोलतो हे सुद्धा त्यांना चांगलं कळतं, आलं लक्षात.
बर. हम्म.
पण आता त्यांच्या काय अडचणी आहेत, सध्याची स्थिती कशी आहे राजकारणातली, आज संघटनेची गरज आहे का?
हम्म. हम्म.
तर अजिबात नाही.
हम्म.
गरज आता फक्त चाळीस आमदारांची आहे. तर ते तिथं ते स्वतः त्या सत्तेत राहिले तर त्या ताकदीनं राहिले तर ते उपयोग आहे.
हम्म.
सत्तेच्या बाहेर पडले तर काय होईल?
या आमच्यासारख्या कार्यकर्त्यापेक्षा त्यांना आमदारांची गरज जास्त आहे. त्यामुळे आमदार दुखावणं हे त्यांना न परवडणार आहे.
बरं.
त्यामुळे ते
संघटना फुटली तरी चालतंय, पण आमदार टिकला पाहिजे.
घेणं देणं नाही हो संघटनेचं. मी आत्ताची या नगरपालिका निवडणुकीपुरतं बोलत नाही. मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून कार्यरत असताना संघटना मी बघतच आलोय ना.
असंच होत आलंय राष्ट्रवादी.
हे अगदी हे मागच्या महिन्यातली माझी भाषण बघितली तर पक्ष संघटनेसाठी, पक्षासाठी, नेत्यांसाठीच होती.
बरोबर.
तर त्यामध्ये त्यांची भूमिका कशी कशी राहिलेली आहे, फक्त ह्याच तालुक्यात नाही, प्रत्येक तालुक्यात आहे. तर ते त्याच्यात आम्हाला एक लक्षात आलं की बाबा आपली आता तिथं गरज उरलेली नाही, त्यामुळं वागणूक कधी तिथं नीट मिळू शकत नाही. कारण अडचणी यांच्या वाढत जाणार तर त्या अडचणीवरती मात करायला तिथं आमदारच त्यांना उपयोगी पडणार, पक्ष संघटना काय उपयोगी पडू शकते. त्यामुळे संघटनेची गरज त्यांना आता तिथं उरलेली नसल्या कारणानंच त्यांनी या नगरपालिकेत सुद्धा पूर्णपणे संघटना बाजूला सारली आणि नेते ते तालुक्याचे नेते म्हणते त्या पद्धतीनंच ते पुढे गेलेले.
दादा, तुमचे संबंध खरं तर दोन्ही पवारांबरोबर होते, कारण तुम्ही पक्षाचं जिल्ह्याचं प्रेसिडेंट होता आणि तुम्ही पक्ष संघटना बांधण्यात पहिल्यापासून स्वतःला वेचून घेतलंय. दोन्ही राष्ट्रवादी आत्ता फुटलाय या चार दोन वर्षात. मग हे जे काय घडत होतं किंवा अशा पद्धतीने आपली हेळसांड होत होती, ताकद दिली जाते, हे कधी तुम्ही थोरल्या पवारांना बोलला?
थोरल्या पवारांच्या पासून फारकत घेऊन वर्ष दीड वर्ष झालं, त्यांना बोलण्यात काय अर्थ होता?
बरं.
आता त्यांनाच त्यांचा पुतळ्या बाजूला सोडून जात होता, आम्ही त्यांच्या पैसे जाऊन पुतळ्याचं काय गारणं मांडायचं होतं, ते काही ते शक्य नव्हतं.
एकत्र होतं त्यावेळी,
एकत्र होतं त्यावेळेला सगळ्या चर्चा होत असायची. पण त्या आता त्या त्यावेळच्या त्या गोष्टी होत्या, तिथे सगळं आपली एक जबाबदारी होती जिल्हाध्यक्ष म्हणून, त्या त्यावेळेला मी ती योग्य ती पद्धतीने पार पाडली होती, त्याचे रिझल्ट दाखवले होते आलं लक्षात. पण आता अगदी या पर्वाच्या दिवाळीच्या नंतर सुद्धा मी सगळ्या गावागावात जाऊन पक्षाचंच काम जोरात केलं होतं. सगळ्या नगरपालिकेची बांधणी करण्याच्या दृष्टीनं मिटिंग हे ते, त्या तुमचं पदवीधर मतदारसंघाची नाव नोंदणी, मतदार नोंदणी, सगळ्या कामामध्ये आपण एक सिस्टमॅटिकपणा आणून पक्ष संघटना कशी पुढे नेता येईल हे केलेलंच होतं. पण त्याचा उपयोग किंवा ते काउंट केलं जात नाही, ते जे कार्य आहे ते काउंट केलं जात नाही. ते सगळं जे घडलं ते नेत्यांमुळेच घडलं असं एक इथं कामाची पद्धत आहे. कार्यकर्त्यांनी काही केलंच नाही, कार्यकर्ता हा शून्य असतो, त्याची काही किंमत करण्याची गरजच नाही.
जी क्रेडिट आहे ते नेत्यांचं. बरं, आता
क्रेडिटसाठी पण नाही, क्रेडिटसाठी पण नाही, पण एक केलं काम चांगलं तर एक शाबासकीची थाप ही कुणालाही अपेक्षित असते.
हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने तुम्ही एकत्र मिळून इथे स्थानिक आघाडीच्या माध्यमातून नगर परिषद लढला. आता पुढे काय, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचं काय गणित असेल?
ही ऐन वेळेला झालेली युती हे मला घाळ ठेवून यांना हे करायचं होतं. मला कल्पना होती, पाच सात महिन्यापासून हे प्लॅनिंग सगळं चाललेलं होतं. फार प्रशासन हाताशी धरलं होतं. आमच्यातली पाच सात नगरसेवक तेच त्या उद्योगामध्ये होते. त्यांनी काय बोलायचं, मंत्र्यांनी काय करायचं, हे सगळं मलाही समजत होतं. पण अपेक्षा होती आमच्या नेत्यांवरती की नेते हे चुकीच्या गोष्टी होऊ देणार नाहीत असं मला शेवटपर्यंत वाटत होतं. पण नेत्यांची पण भूमिका त्यात मिसळलेली होती हे अगदी लास्ट मुवमेंटला कळालं.
शेवट
हा, म्हणजे नेते सुद्धा त्या कटात सामील झालेले आहेत हे शेवट लक्षात आलं. आणि तो मग मला घाळ ठेवून बेसावत ठेवून करायचा कार्यक्रम होता. पण ठीक आहे, असं कळल्यानंतर माझ्यासारखा एक संघर्षातनं तयार झालेला कार्यकर्ता, परिस्थिती कशी का असेना, पण एकदा ठरलं की ठरलं. मग मी तर ह्या सगळ्या बाजूनी ते असं होतंय लक्षात आल्यानंतर स्वाभाविकपणे विरोधकांनी मला संपर्क केला की आपण एकत्र आलो तर काय होईल. पण ठीक आहे, पण मग त्यावेळेला मी उमेदवारी घ्यायची हा विषय माझ्या काही डोक्यात नव्हता. पण त्या लोकांनी हट्ट असा केला आणि मग माझ्याबरोबर आलेले सगळेच कार्यकर्त्यांनी हट्ट केला की तुम्हीच पाहिजे. त्या ऐन वेळेला मी उमेदवारी बारा चौदा दिवस आधी ती उमेदवारी घ्यायचा निर्णय केला. मग तिथून माझी सगळी तयारी पुढं, मग उमेदवार ठरवणं, अमुक तमुक रुसवे फुगवे काढणं, लोकांना हे का करतोय आघाडी हे समजून सांगणं, ह्याच्यात आमचे आठ दहा दिवस गेले. आणि चिन्ह मिळाल्यानंतर पाच दिवसात प्र- प्रचार केला. हे पैशा इतकाच काळ देखील महत्वाचा असतो, टायमिंग.
बरोबर.
तर ती वेळच मला कमी पडला आणि त्यामुळं घराघरात जाऊन जे काही बोललं पाहिजे मी ते मी असं नुसतं रस्त्याने हात जोडत गेलो. त्यामुळं लोकांशी मला थेट चर्चा करता आली नाही, माझी भूमिका मला नीट पटवून सांगता आली नाही. जी काही सांगितली ती जाहीर कार्यक्रमातनं सांगितली, पण ती काय ठराविक आपलेच कार्यकर्ते पुढे बसले असतात, समाज सगळा काही ऐकायला तिथं नसतो. तर ते जर व्यक्तिगत लोकांना भेटलो असतो तर मला त्यांची अडचणी लक्षात आल्या असतात. आणि मग हा निर्णय आज जो लागलाय तो कदाचित आमच्या बाजून लागलेला तुम्हाला पाहायला मिळाला असता. एक महिनाभर जरी मी आधी ही गोष्ट करतो एक महिना आधी तरी निकाल वेगळा.
तर निकाल वेगळा दिसला असता. मग आता झेडपी पंचायत समितीला पुढे काय राहणार? आघाडी राहणार, काय करणार तुम्ही?
हीच आघाडी आम्ही पुढे घेऊन जाणार.
हम्म.
आता एकदा असं की राजकारणात तुम्ही एक दिशा, एक भूमिका घेतली की ती भूमिका तुम्हाला सोडता येत नाही.
हम्म.
मी जेव्हा भूमिका घेतली राष्ट्रवादी बरोबर जायची, ती घेतली वीस एक एकोणीस वीस वर्ष प्रामाणिकपणे निभावली.
हम्म. हम्म.
आता ही आघाडी एक जनतेनेच आम्हाला एकत्र आणले काय, आणि आम्हाला एकत्र आणण्यामध्ये इथले मंत्रीच त्याच्यामध्ये सहभागी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्याच कार्यपद्धतीमुळं
हा निर्णय झालेला आहे.
माझ्यासारखा कार्यकर्ता बाहेर फेकला गेलेला आहे. त्यामुळे त्यांनीच ही घडवलेली आहे, त्याला पाठबळ नेत्यांनीच दिलेलं आहे. त्यामुळं आता मी काय करतो आणि काय करायचं आता हा माझ्या मनाचा विषय आहे. माझा एक कामाची पद्धत आहे. आता उजळल तिकडे उजळल.
आता ज्या पद्धतीने तुम्ही इथं राष्ट्रवादीला आव्हान दिलं त्या पद्धतीनेच तुम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या बाबतीत राष्ट्रवादीला आव्हान देणार ते जण.
शंभर टक्के. म्हणजे या ठिकाणी जर मी सुरुवातीलाच सांगितलं होतं ना, पक्षाने जर आमचा विचार केला नाही तर पक्षाला मी कोणणार. तर आता तसंच आहे ना, पक्षाने आमचा विचारच केलेला नाही. आणि कोण आहे मी, मी म्हणजे संघटना आहे. हे परत परत सांगतो. तुम्ही लगेच म्हणते यांना झाला गर्व, काय त्यांना अहंकार चढला.
बरोबर.
तुम्ही पत्रकार मंडळी त्याचा अर्थ काढता. मी अहंकारात वावरणारा मनुष्य नाही. मी म्हणजे मी संघटना समजतो. ही सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र घेऊन ही पुढे जाणारा कार्यकर्ता आहे, आलं लक्षात. त्यामुळे तुम्ही आमचा जेव्हा विचार करत नाही तेव्हा तुम्ही समाजाचाच या ठिकाणी समाजाला बाजूला केल्यासारखं आहे. त्यामुळे आता कुणी काही म्हणेल, येणारा हा राजकीय प्रवास आमचा हा इथून पुढचा, आणि एखाद्याच्या आयुष्यात कायमचा संघर्ष असतो.
चालू काय भाजप बरोबर जाण्याचा विचार वगैरे पुढे?
काय आता बघू, ते सत्तेत जायचं असं काल सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
ते भाजपमध्ये जायचं का सेनेमध्ये जायचं हे जर आता पुढं ठरवायचं. तर
तुमच्या दृष्टीने प्राधान्य कुठे राहील, सेनेला भाजपला?
आता मी तालुक्यात सगळीकडे फिरणार आहे. प्रत्येक गावात माझ्या विचाराचे दहा पाच दहा पाच लोक जिवंत आहेत अजून.
हम्म.
हा, ही संघटना मी आधीची जी बांधलेली होती ती मी सगळ्या पक्षात विलीन करून टाकली, पूर्ण मिसळली.
हम्म. हम्म.
मी गटच माझा ठेवला नव्हता, इतकं प्रामाणिकपणाने पक्षाचं काम केलं होतं.
आता बाजूला काढावं लागेल.
आता मला त्यातली काही त्या ज्या लोकांवरती अन्याय झाला, ही गारटकरचा माणूस म्हणून, त्या अशी लोकांना जाऊन विचारणार आहे की आता पुढची भूमिका आपण काय घ्यायची. जिल्ह्यातही माझा काही वर्ग आहे मला मानणार आहे, त्यालाही विचारणार आहे.
हम्म. त्यानंतर
शहरात आहे, Pune शहरात आहे आणि राज्यातही खूप लोक आहेत हे इतक्या वर्षाच्या राजकारणामुळं आपले त्यांचे संबंध आहेत.
हम्म. हम्म.
सगळ्यांची सल्लामसलत करून योग्य तो निर्णय घेणार आहोत.
निकालानंतर कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की गारटकरांचे कान भरवले गेले आणि भरकटवलं गेलं आणि त्यांना माझ्यापासून फोडलं गेलं.
ते इतक्या वर्षात त्यांनी गारटकर एवढाच ओळखला, दुसऱ्याचं ऐकून मी राजकारण करत आलो. त्याला आजपर्यंत जी काही ताकद दिली ते ताकदीचं त्यांनी कधी ब्र शब्द कधी समाजात काढला नाही. हा, आणि दिली म्हणजे दिली नाहीये का? पंच्याहत्तर हजार मतं मी प्रूव्ह केली, माझ्या विरोधात पवार साहेब आले होते आणि मी फाटके तुटके कार्यकर्ते घेऊन इथं संघटना बांधलेली आहे, ते दुनियेने बघितलेले. आणि जशीच्या तशी तुमच्या पाठीशी मी सगळा समाज उभा केला. त्याची हे उपकाराची फेड ही चांगली उपकाराने करते दिसतंय समाजाला. तर ते हे राजकारण असतं ठीक आहे, हे समजून घेऊन आम्ही चालू, पण समाजातले असा अनेक वर्ग आहे कार्यकर्त्यांचा, हे कुणाला अशा गोष्टी पटत नाहीत. मी मॅच्युरिटीने राजकारण करणारा कार्यकर्ता आहे, असं सर राजकारणात घडतं हे मला कळतं. त्यामुळे मी ही गोष्ट, ही जी काही स्टेटमेंट आहे हे सगळं मी पचवू शकतो, पण माझा कार्यकर्ता इतका मॅच्युअर नाही, त्यामुळे तोही पचवू शकेल असं मला वाटत नाही. हा, त्यामुळे कसं आहे की त्यांनी काही म्हणलं तर लोकांना माहिती आहे.
काल मग
आता कोणी कोणी त्यांच्यातले हे टाकलंय की पंच्याहत्तर हजार मतं ही आमची आणि नगरपालिका ही आमची, तर दिसेल आता पंच्याहत्तर हजार मतं ही परत मी बाजूला काढण्याचा प्रयत्न करणार, हे जाहीर करतोय, मी तुमच्या समोर सांगतोय, जनतेच्या समोर सांगतोय. मी त्यातले पाच पंचवीस हजार तर बाजूला काढेल का नाही?
यालाच यालाच अनुसरून एक प्रश्न विचारतो. तुम्ही काल एक इशारा दिलाय त्यांना, आजपर्यंत तुम्ही आमची मैत्री बघितली आणि आता आमची दुश्मनी बघा. म्हणजे दोन हजार एकोणतीस ला दत्तात्रय भरणेंना पाडणार तुम्ही?
दोन हजार एकोणतीस ला दुश्मनी बघा म्हणजे तुम्ही व्यक्तिगत तशी रायवरी बघू नका म्हणून ते समजू नका. राजकीय दृष्ट्या राजकीय दृष्ट्या ही आमची मैत्री ते लोकांनी बघितली.
हो, राजकीय राजकीय
आता राजकीय दृष्टीनं आता दुश्मनी बघा, याचा अर्थ सरळ सरळ आहे ना. तर मी त्यांना कट्टर विरोध करणार. त्यांनी केला नाही का नगरपालिकेत मला विरोध? हा, ठेवली का जाण मागच्या काही गोष्टीची? काय होतं तीन निवडणुका, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही बघितले ना, बोलू शकत नाही तुम्ही.
बरोबर.
हा, कोण होते यांच्याबरोबर? एकटा मी होतो दोन निवडणुका. हा, नाही मग काय मान्य?
नाही, आम्ही ते मान्यच करतो की दोन हजार चौदाला तुम्ही त्यांच्या बरोबर होता, एकोणीसलाही तुम्ही त्यांच्याबरोबर होता, चोवीसलाही त्यांच्याबरोबर होता आणि दोन हजार नऊला बंडही तुम्हीच त्यांना करायला लावलं, हे आम्ही मान्य करतो, ते आम्ही बघितलं. प्रश्न हा आहे की आता दोन हजार एकोणतीसला गारटकर दत्तात्रय भरणेंना पाडणार का?
मग आता शंभर टक्के पाडायचा प्रयत्न करणार. त्याचं कारण आहे हे मी जशा तसे वागणार पुरुष आहे. तुम्ही जर आमच्याशी अशी गद्दारी करताय, आमच्याशी काहीच कारण नसताना, हा कुठलं तुमचं काम धाम घेण्यावर भांडण झालं, कुठलं वैचारिक भांडण झालं, तुम्ही मंत्री झाला, आम्ही तुमचा कुठं अपमान केला? हा, तुम्हाला कमीपणा येईल असं जिल्हाध्यक्ष वागला, जिल्हाध्यक्षांनी बदल्यामध्ये पैसे खाल्ले, जिल्हाध्यक्षांनी कुठल्या काही गोष्टीत मन दाखवलं, जिल्हाध्यक्षाला तुम्ही काही एखादं पद दिलं, काय केलं काय तुम्ही?
पंचेचाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात अशा पद्धतीनं काम करताना एखाद्या कार्यकर्त्याच्या मागं आजही समाज उभा राहतो. तुम्ही काय मूल्यमापन करताय कार्यकर्त्याचं?
खरं खरं
हा, आणि मग मला असं म्हणायचंय की मग अशा लोकांना जर कार्यकर्त्याची किंमत असेल, माझी सोडा, माझं सगळं आयुष्य मी त्यागमय जीवन जगणारा कार्यकर्ता आहे.
बरोबर.
आलं का लक्षात? मला स्वार्थ नावाची चीज आजही नाही आणि उद्याही माझ्या डोक्यात कधी येणार नाही कुठलं स्वार्थ साधायचं. पण ही जी स्वार्थी मंडळी जी राजकारणात आहे, या राजकारणातल्या स्वार्थी मंडळीला मला सांगायचं, तुम्ही याचं मूल्यमापन काय करू शकता कार्यकर्त्याचं? आणि हाच खरा विषय आहे. त्यामुळं मी एखादी भूमिका घेतली तर उघडपणाने घेतो. मी आत एक बाहेर, माझ्या डोक्यावर काही ह्यांचा कोणाचा हात नाही, नीट लक्षात घ्या. केले असेल तर मीच ह्यांच्यासाठी केलंय, ह्यांनी माझ्यासाठी काय केलंय एक गोष्ट सांगा, एक गोष्ट सांगा.
बरोबर.
हम्म मी पक्षासाठी काय काय गोष्टी केल्या ते मी तुम्हाला सांगतो, मी यांच्यासाठी काय काय गोष्टी केल्या मी तुम्हाला सांगतो, ह्यांनी माझ्यासाठी काय केले एक गोष्ट सांगा. तुम्ही जिल्हाध्यक्षपद दिलं, हे केलं माझ्यासाठी, मी रिटर्न्स दिले का नाही?
बरोबर.
आता ते म्हणणार आम्हीच नेते, आमच्यामुळेच झालं, बरोबर आहे. पण ग्राउंड लेवलला काम करताना संघटना जुळवणं हे काय असतं हे संघटनेचं महत्व असणाऱ्यांना कळणार, हे ह्यांना कळणार नाही, ते पवार साहेबांना कळणार, कारण त्यांनी संघटना बांधलेली. आलं का लक्षात? ते दुसऱ्याला नाही कळणार. पवार साहेब जेवढं माझं हे तर बोलणं जर त्यांनी ऐकलं तर ते त्यांना जे समजेल ना ते दुसरं कुणाला समजणार नाही. जे कोणी संघटना बांधतं ना त्यांच्याविषयी, संघटना बांधण्याचा छंद असणारी माणसं समाजात फार कमी आहेत आणि स्वार्थ साधून राजकारण करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे.
इथल्या नेत्यांना पक्ष नेतृत्वाला ही सगळं आयतं मिळाले म्हणायचं.
तसंच आहे ना. काय केलं होतं सांगा ना तुम्ही. ब्याण्णव चौऱ्याण्णवला तुम्ही मोठ्या शेतकऱ्याचा पोरग कारखाना तुम्हाला आयता दिला, भवानीनगर कारखाना. एखाद्या आमदारकी दिल्यासारखं कारखान्याचं महत्व Baramati Indapur ला, तिथं संचालक केले की चेअरमन. हा, काय कारखान्याचं केलंय? आत्ताच्या कारखान्याच्या निवडणुकीत दिसलं तुम्हाला स्वतःच पॅनल उभं करता आलं नाही. हा, मी त्या दरम्यान अमेरिकेला होतो, माझं स्पष्ट मत होतं, दादांना आधीच सांगत होतो की आपल्याला पॅनल करायचे तिथं आपल्या लोकांना न्याय देऊ. हा, काय झालं ते पृथ्वीराज बापूंनी त्याच्या त्यांच्या कार्यकर्ते कारखान्यासाठी मिटिंग बोलवली, त्या अजितदादांना न बोलवता तिथं जावं लागलं. सगळ्यात मोठी हार आहे आमची पक्ष संघटनेची.
आणि तिथल्या नेतृत्वाची सगळ्यात मोठी हार. अजिबात बोलवले नव्हते त्यांना आणि ते त्यांनी तिथं जाऊन जाहीर केलं, तुम्ही मला नाही बोलवलं पण मी छत्रपतीचा सभासद आहे म्हणून मी आलो. म्हणून नाही तुम्ही आला, तुम्हाला स्पष्ट दिसत होतं या आपल्या लोकांनी चुतडा केलेला आहे, ह्यांनी तिथं कारखान्याचा चुतडा केलेला आहे, एक नंबरचा कारखाना मातीमोल केलेला आहे आणि काही केलं तरी तो कारखाना परत आपल्या हातात येणार नाही, ते जाचकांच्याच हातात जाणार आहे. त्यामुळं नेत्यांनी गुडघे टेकले आणि नेते तिथे शरण गेले, हे आमच्यासारख्याला खटकतं.
बरोबर.
हा, त्यामुळं कुणी काय शेखी मिरवा, कुणी मंत्री आहे म्हणून तुम्हाला त्याचं ऐकावं लागेल. प्रत्येकाच्या अडचणी आहेत, काय कुणाची पैशाची अडचण, कुणाला सत्तेची अडचण, कुणाला काय पाहिजे, कुणाला पाहिजे. पण समाजात एक आमच्यासारखं वर्ग आहे रोखठोक बोलणार आणि समाजाला लांबून बघणाऱ्याला हे माझं बोलणं बरोबर पटतं.
खरं दादा, खूप खूप धन्यवाद.
हा.
तर हे होते रोखठोक गारटकर, गेले एकोणीस वर्ष पक्षाबरोबर राहिलेले आणि इंदापूरच्या विधानसभेत सध्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिलेले गारटकर हेच आता कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पुढे राजकीय मोठं आव्हान खडे करणार आहेत आणि ते त्यांनी स्पष्टही केलंय. त्यामुळे दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीनं दत्तात्रय भरणेंना गारटकरांचं बंड हे महागात पडेल की काय असा प्रश्न निर्माण झालाय. Deva Rakhunde, N D T V Marathi, Indapur.